नाशिक येथे राज्यस्तरीय मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धा 2024 संपन्न. स्नेहल पालकर, अमित विचारे यांना सुवर्णपदक. मार्चमध्ये ओरिसा इथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली त्यांची निवड. कोल्हापूरमध्ये सशस्त्र सेना ध्वजदिन निधी 2024च्या संकलनाचा झाला शुभारंभ. 53व्या विजय दिवसानिमित्त तिन्ही सेवा दलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुलाबा येथील युद्ध स्मारक आणि कुलाबा लष्करी स्थानकावरील शहीद स्मारकावर पुष्पहार केले अर्पण. अहिल्यानगर शहरातील दैनंदिन कचरा संकलनाच्या कामावर लक्ष ठेवण्यासाठी महापालिकेतर्फे प्रत्येक घराला लावण्यात आले QR code. आणि मुंबईतील पार्ले टिळक विद्यालय असोसिएशनच्या साठे महाविद्यालयातील प्राचीन काळातील भव्य पुरातत्व प्रदर्शनाचं 19 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2024.